मुंढवा जमीन घोटाळ्यात शीतल तेजवानी हिला अखेर अटक करण्यात आलेली आहे. पुणे जमीन घोटाळा प्रकरणात सर्वात मोठी अपडेट आपण पाहतोय. पार्थ पवारांवर देखील जमीन गैरव्यवहार प्रकरणात आरोप आहेत. अटकेनंतर शीतल तेजवानी हिची वैद्यकीय तपासणी पूर्ण करण्यात आलेली आहे. वैद्यकीय तपासणी केल्यानंतर शीतल तेजवानी हिला पुणे पोलीस आयुक्तालयात आणलं जात आहे. आज दुपारी शीतल तेजवानीला पुणे पोलीस कोर्टात हजर करणार आहेत. दरम्यान शीतल तेजवानीवर नेमके काय आरोप आहेत आपण ते पाहूयात. कोरेगाव पार्कमधील सरकारी जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानीनं घेतली असल्याचा मोठा आरोप तिच्यावर आहे. खोट्या कागदपत्रांआधारे पॉवर ऑफ अटर्नी बनवल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आलेला आहे. parth pawar यांच्या अमेडिया कंपनीला तिनं ही जमीन विकली. सरकारी जमीन खासगी कंपनीच्या नावावर केल्याचा आरोप शीतल तेजवानी हिच्यावर आहे. सरकारची फसवणूक केल्याचा आरोप आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून दोन वेळा शीतल तेजवानी हिची चौकशी करण्यात आलेली आहे.
त्यांना वेळोवेळी चौकशीकरिता बोलवलं होतं आणि पुरेसे पुरावे मिळाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. मुंढवा या ठिकाणची सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस एकर जागा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असताना, शासनाच्या मालकीची असताना त्याच्याबद्दलचा खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करण्यात आली आहे.
हा जो गौड बंगाल आहे तो काही फक्त दिग्विजय किंवा शीतलचा नाही, याच्यात सगळेच आहेत. याच्यात parth pawar आहेत, याच्यात कलेक्टर आहेत आणि याच्यात अजित पवार देखील आहेत. तर आताच्या घटकेला त्यांना सुद्धा राजीनामा हा देऊन मगच याची चौकशी पुढे जावी अशीच माझी थेट मागणी. एकीकडे आता अधिवेशन येणार आहे, अधिवेशनात दाखवायला पाहिजे की सरकार म्हणून आम्ही काहीतरी थातूरमातूर कारवाई केली. काय थातूरमातूर केली ते एका आधी एका अधिकाऱ्याला बडतर्फ केलं, मग एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलं आणि आता शीतल तेजवानीला अटक केली. आम्हाला हे सगळं नको आहे. याचे जे प्रमुख सूत्रधार होते त्यांना अटक झाली पाहिजे आणि याच्या मागे जे जी जी यंत्रणा ज्यांनी काम केलं, मग ते कलेक्टर असो, एस डी ओ असो आणि अजित पवार असो, यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी तर लढायचं ठरवलं.
parth pawar प्रकरणात शीतल तेजवानींना अटक केलेली आहे.
ते त्या त्यांनी जे जमिनीचं ट्रान्झॅक्शन केलं त्यासाठी त्यांनी त्या एक मेजर सिग्नेटरी आहेत त्यात, त्यामुळे सही करणारे दोन्ही बाजूचे यांच्यावर ते पोलिसांना काही तपासणीत जे आढळेल त्याप्रमाणे कारवाई होईल.
आता एक मोठी बातमी, शीतल तेजवानी अटकेनंतर मुंढवा जमीन प्रकरणी अमेडिया कंपनीची आज सुनावणी होणार आहे. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी अमेडियाला एकवीस कोटी मुद्रांक शुल्क भरण्याची नोटीस पाठवली होती. कंपनीनं बाजू मांडण्यासाठी पंधरा दिवसांची मुदत मागितल्यानंतर नोंदणी मुद्रांक विभाग आज सुनावणी घेणार आहे. यावेळी अमेडिया काय दावे करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वी अमेडिया कंपनीला दोनदा नोटीस दिली होती आणि त्यानंतर आता ही सुनावणी होते. parth pawar भागीदार असलेल्या अमेडिया कंपनीनं मुंढवा जमीन व्यवहारात मुद्रांक शुल्क चुकवल्याचा आरोप आहे.